शिवाजी महाराज के तुमचं आमचं नातं काय? मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच मिशन. अरे आता कुठं जायचं? अरे आता कुठं जायचं? अरे आता कुठं जायचं? अरे आता कुठं जायचं?
हा. माऊली माऊली.
अनेक ठिकाणी अडचण आहे.
आपण वेळोवेळी आंदोलन वन मिनिट आंदोलन करताय, आता कुठं मुहूर्त लागेल आणि सरकार तुमच्या आंदोलनाला यश आता दखल घेईल असं वाटतं? सरकारकडून काय तुम्हाला निमंत्रण वगैरे आहेत का एकोणतीस ऑगस्ट संदर्भामध्ये?
नाही, मी निमंत्रणाच्या दादा वाट नाही बघत कधी. मी माझ्यावर माझा आत्मविश्वास आहे लढण्यावरती आणि माझ्या समाजावरती मला आत्मविश्वास आहे की आम्ही लढाई जिंकतो. जो माणूस ठरवून आंदोलन करतो तो कधीच यशस्वी होत नाही. आपल्याला आपली कुवत माहीत पाहिजे, आपण किती पाण्यात आहेत हे आपल्याला माहीत पाहिजे. आपला समाजावरती आपला आत्मविश्वास आहे, माझा समाज येतो आणि आम्ही लढाई जिंकतो. पंच्याहत्तर वर्षातली न जिंकणारी लढाई मराठ्यांनी एका वर्षात जिंकवली. अठ्ठावन्न लाख नोंदीमध्ये सव्वा तीन करोडपेक्षा जास्त मराठी आरक्षणात गेलेत आत्मविश्वासाच्या जोरावरती. तू माझ्याकडे येतो का, मला भेटतो का, मग अंधारातून सांगतो का, असला धंदा नाही. एक बी फोन नाही आपला त्यांना, एक पण भेटायला येतो का म्हणून एक बी.
सरकार जर आलं शिष्टमंडळ तुम्हाला चर्चेला तर त्यांनी
हा,
वारंवार मंत्री येतात, आंदोलन सुरू झालं की
वेळ दिला तर?
सत्तावीस ऑगस्टच्या आत सगळी अंमलबजावणी केली तर एकदा अंतरवाली सोडली की मंत्री नाही फंत्री नाही ना काही नाही ना काही नाही.
तुमच्याकडे.
मी विचारित नसतो, मग मुंबईतच जात असेल पोरं माझ्या आधी दोन चार दिवस जाणार आहेत मुंबईत, काय करू?
लोकसभेला तुमच्यामुळे जे निवडून आलेले खासदार आहेत किंवा विधानसभेला जे तुमच्यामुळे निवडून आलेले आमदार आहेत, जे तुमच्या उपद्रव मूल्य असेल किंवा उपयुक्तता मूल्यामुळे असेल, त्यांना काय नेमकं आव्हान करावं, जे समाजातील आहेत किंवा समाजाच्या बाहेरचे?
नाही, राजकारण हा भाग वेगळा आहे आणि समाजाच्या लेकरांच्या अस्तित्वाचा विषय हा वेगळा आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनाच आव्हान आहे, सगळ्याच पक्षातल्या मराठ्यांना, की तुम्ही मुंबईला चला, लेकरा बाळांचं वाटोळं करू नका. तुमचे लेकरच तुम्हाला एक दिवस शाप शिवाय देते, माझा शब्द लक्षात ठेवा. कारण पोरं तुम्हाला विचारणार आहेत, बाबा तुम्ही सत्तेत होतात, माझ्या भविष्याचा प्रश्न होता, माझ्या शिक्षणाचा नोकरीचा प्रश्न होता, तुम्ही मुंबईला गेला नाहीत, आमचं वाटोळं केलं. त्याच्यामुळं विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो, सगळ्याच मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. शाप शिवाय लेकरांच्या खाऊ नका, लेकरा बाळांना आयुष्यातून मोठं करण्याच्या मागं लागा. त्यासाठी सगळेचे सगळे, आज जर तुम्हाला कोणाच्या वतीनं फोन नाही आला तर मी Solapurातून महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना, गरीब शेतकरी मराठ्यांना, शिक्षक, डॉक्टर, वकील, राजकारणी मराठे, एसटीत असणारे, आरोग्यात, रेल्वेत असणारे, माथाडी कामगार, डबेवाले, टेम्पो आणणारे, रिक्षा आणणारे, ट्रॅक्टर आणणारे, सगळे जेवढे मराठी आहेत, टपऱ्या चालवणारे, हॉटेल चालवणारे, सगळ्यांना माझं आव्हान आहे की तुम्हाला हात जोडून विनंती की मराठ्यांच्या विजयासाठी, गरिबाच्या लेकरासाठी, आरक्षण जिंकण्यासाठी मुंबईकडे चला. आज माझ्याकडून तुम्हाला राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना हात जोडून निमंत्रण आहे, सगळेचे सगळे एक दिवस मुंबईकडे निघा. फक्त तुम्ही एकच दिवस या.
मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याची जबाबदारी आमची.
अ, पाटील साहेब, तुम्ही आंतरवालीमध्ये जी मारहाण पोलिसांकडून केली, एका विशिष्ट नेत्याकडे तुमचा रोख होता की त्या नेत्याच्या सांगण्यावरून ती मारहाण केली, त्या नेत्याचं नाव काय?
आता तो पन्नास दीड वर्ष तेच सांगतो, तुम्हाला माहीतच नाही काय आणखी. देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस गृहमंत्री होते. इतका क्रूर हल्ला ह्या राज्यात प्राणघातक हल्ला कधीही मायमावलीवरती झाला नव्हता. मला ते विषय काढला ना मला खूप हे होतं. तुम्हाला सांगतो, आम्ही आमच्या डोळ्यांना रक्त सांडताना माई माईचं बघितलेलं आहे. श्रीमंताची आई असली तरी आई हे, आमची फाटक्या कपड्यातली आई असली, बाप असला तरी तो बाप हे आई आहे. ज्यावेळेस त्याचं रक्त सांडतं त्यावेळेस घालमेल होती. तो विषय निघाला, आम्ही डोळ्यांनी बघितलं, रक्ताच्या थारोळ्यात आमची आई पडलेली. तुमची श्रीमंताची आई आहे म्हणून तुम्हाला ती आई वाटते आणि आमची गरिबाची आई म्हणून आई वाटत नाही. ही भेदभाव करणारा गृहमंत्री आम्हाला मान्य नाही. कारण इतकी क्रूर हाल, बारीक बारीक लेकरांना गोळ्या घातल्या, गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीच्या दस्त्यानं डोके फोडले गेले की तीस तीस चाळीस चाळीस टाके आमच्या मायमावल्याच्या डोक्यात पडले. ते रक्त महाराष्ट्र कधी विसरलं नाही, विसरणार सुद्धा नाही. आजही आंतरवाली हल्ले नाही. तुम्ही आत्ताही आंतरवालीत कुणी पण आलं ना तर कित्येक तरी म्हातारे माणसं आमचे बाजावरती झोपलेले आहेत, की कुणाचे गुडघे मोडलेत, कुणाच्या पोटात गोळ्या गेल्या तर त्या मासाला गुंतून बसल्या तर निघत नाहीत. कुठल्या डॉक्टरांना लीलावती हॉस्पिटलच्या डॉक्टरांना सुद्धा निघल्या नाहीत आजपर्यंत. काही काहींच्या छातीत गेल्यात तर तिथं मासानं त्याला चौकून आटोळा पेटोळा घातलाय, निघत नाहीयेत. आमचे हाल आम्हाला माहिती आहेत. इतके क्रूर हाल केले ते काय देवेंद्र फडणवीस काय आमचे शत्रू नाही, ते काय दुश्मन नाही, वैरी नाही, पण ते हल्ला केल्यापासून आपल्या मनातून तो माणूस उतारला. कारण इतका क्रूर हल्ला केला तो, इतका प्राणघातक होता की बारीक बारीक लेकरं नाही बघितले होती. किंकाळी काय होती ना त्यावेळेस तुम्ही असतात तर बेशुद्ध पडला असतात. इतका आक्रोश आणि किंकाळ्या होत्या की त्या काळात ते कोण आदिलशाही का कोण होत्या त्यांनी सुद्धा केला नसेल इतका क्रूर पद्धतीचा हल्ला तो होता. माय माऊली आकंताने ओरडत होती तुम्हाला वाचवा, थेंबर पाणी तरी द्या, कोणी ग्लास, कोणी नव्हतं. नुसत्या धुराच्या त्या नळकांड्या आणि गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीचे दांडे, ते हातातले दांडके मोडल्याच्या नंतर आमच्याच इटाने आमच्याच लोकांना मारलं गेलं, महिलांना. हे साधा विषय नाहीये. म्हणून आता नाटकं करायचं नाही. एकदा झालं झालं. पुन्हा सगळ्यांना नमस्कार.
पंखा मारू.
कालपासून आपण नवीन मोहीम राबवली. सभा घेतल्याच्या नंतर बांधवाशी चर्चा करता येत नाही म्हणून आम्ही प्रत्यक्ष जरा संवाद साधायचं ठरवलंय. म्हणून काल धाराशिवपासून पश्चिम महाराष्ट्र सुरू केलाय. आज आम्ही Solapur जिल्ह्यामध्ये आहेत. उद्या सांगलीला आहेत सात तारखेला, आठला मला फलटण आहे, नऊला भोर पुणे जिल्ह्यातलं आणि दहा तारखेला अहिल्यानगर, असा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र. कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा पूर्ण घेतलाय. आता मराठा समाजाशी चर्चा करून एकोणतीस ऑगस्टला मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आहे. आज नवीनच नारा आहे सो Solapur जिल्ह्यानं दिलाय आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला योग्य वाटला की ज्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं. कारण असा लय अगोदर त्यांचं म्हणणं होतं, मला माहित नाही, खूप खर्च येत होता प्रमाणपत्र काढायचं म्हणलं. आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला तर खर्च पण कमी झाला, आपल्या लेकरा बाळाचं कल्याण होतंय. तर आपली ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालंय. पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिलेले लेकरं पण आपलेच आहेत, आपलेच आहेत. त्यांच्यासाठी नोंद निघाल्या माणसाने सुद्धा गाडी घेऊन जायचं, एक एक एका नोंदवाल्याने एक गाडी घेऊन जायचं. आणि दुसरा एक नारा आहे, एक घर एक गाडी, एक घर एक गाडी, हाही नारा सोलापूरनं ठरवलाय. काय कौतुक करावं सोलापूर जिल्ह्याचं. हे सकाळी दहा वाजल्यापासून मी उभा आहे, आणखीनही गर्दी हटायला तयार नाहीये. आणि मीडिया समोर बोलणं बाबा सोपं नाही. मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती, तुफान फुल, चिरफाड करीत असते. त्यामुळे खरं खरंच बोलावं लागतं. आणि मीडियाचे बांधव सकाळपासून बघतायत, तुमच्यापाशी खोटं नाही बोलतायत. फुल गर्दी झाली, मला तर वाटलं ही सभाच झाली आता, कारण मी सकाळपासून उभा आहे. आता किती वाजलेत माहित नाही मला, बारा एक वाजला असताना, आता साडेबारा एक वाजलाय, म्हणजे अडीच घंटे झाले लगातार बैठका सुरू आहेत. एक झाली की एक, एक झाली की एक, नऊ आठ नऊ तर बैठका आतापर्यंत झाल्या असत्या. ही नारा चांगला आहे, महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर एक गाडी. म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे त्याने फोर व्हीलर, आणि ज्याच्याकडे मोटरसायकल आहे त्याने मोटरसायकल, ज्याच्याकडे मोठी गाडी त्याने मोठी घ्यायची, आणि ज्याच्याकडे बारकी गाडी मोटरसायकल त्याने मोटरसायकल घ्यायची, ट्रॅक्टर असलं तर ट्रॅक्टर घ्यायचं. म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया आहे. रिक्षा असला तर आपण आपला रिक्षा घ्यायचा, ट्रक असेल तर आपण आपली ट्रक घ्यायची, टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा, आपल्याकडे जे वाहन असेल, कॅन्टर असला तर कॅन्टर घ्यायचा. ही एकदम सोपी मोहीम आहे की एक घर एक गाडी. महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणाने आवाहन करतो, अंतिम लढाई, आरपारची लढाई, ऐतिहासिक विजय होणार आहे. भूतो ना भविष्य असं रेकॉर्ड ब्रेक marathi मुंबईत घुसणार आहेत. असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही, तो एकोणतीस ऑगस्टला बघायला मिळणार आहे. तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षीदार व्हा. सोशल मीडियावरती घरी बसून बघू नका, प्रत्यक्ष या प्रत्यक्ष आंदोलनाचा आपण साक्षीदार व्हा. मुंबईतून एकोणतीस ऑगस्टला दोन तीन दिवस कामं बुडा, लेकरा बाळांचं आयुष्याचं कल्याण होणार आहे. ही अंतिम लढाई आहे. एक घर एक गाडी, जे वाहन असेल ते फक्त दमाने चालवा, शांततेत जायचं, शांततेत यायचं. आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही. कुणी जाळपोळ दगडफेक करायचं नाही, गाड्या दमाने चालवायच्या. जर आपल्या शेजारी कुणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर धिंगाणा करून आणला, एक इंच सुद्धा मागं पुढे सरकायचं नाही मराठ्यांनी, एक इंच सुद्धा मागं पुढे सरकायचं नाही, कारण ते आपण केलेलं नाही, जे केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा, ते आपलं नाहीच. आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असेल, दगडफेक करत असेल तर तो आपला नाही, सरकारचा समजायचा, तो मराठ्याचा असू शकत नाही. मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही, असंही आज सोलापूरमध्ये ठरलं. कोणी जर धिंगाणा फेंगाणा केला, जागेवर बघायचं, पोलीस आले की ते येऊन तुपला धंदा बघ तिकडे, ती पलीकडे घेऊन जाय तिकडे, जेलात टाक नाही तर कुंकडे टाक, ते आमचे पोरं नाहीत. चांगली प्रक्रिया आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं. मी आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं आणि त्यांच्या समोरही पुन्हा एकदा सांगतो की सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या. तेही हो म्हणले, धाराशिवले सुद्धा हो म्हणलेत, कारण मी पाच हजार टँकर घ्यायचं म्हणतोय. आता मी कुठून घेणार? समाजाने घेतले तर ते येणार, त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायचेत. आणि डॉक्टर बांधवांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी या आंदोलनातला महत्वाचा घटक डॉक्टर आहे, डॉक्टरांनी पण यायचंय. मुंबईला आपले अँब्युलन्स घेऊन, आपले डॉक्टर घेऊन चार चार पाच पाच डॉक्टर हजार च्या आसपास आपल्याला अँब्युलन्स पण लागणार आहेत. आपण यावं ही सगळ्यांना विनंती आहे. आपल्याला ही लढाई जिंकायची, मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा.
बरोबर असेल तर आज ही आज घडीलाही तेच गृहमंत्री आहेत आणि देवेंद्र फडणवीसांच्याच
तुम्हाला तेच सांगतो की आता नाटक करायचं नाही, पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाही. सरकारने, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाही, गृहमंत्र्यांनी नाही, सरकारने त्या भानगडीत पडायचं नाही. तुमच्यामुळं तुमचा तर कार्यक्रम होणारच होणार सरकारचा राज्यातल्या, पण तुमच्यामुळं मोदी साहेबाच्या सरकारला सुद्धा बट्टा लागणार आहे, त्यांचा बट्ट्याबोळ होणार आहे सगळा. कारण हे मराठी आहेत शेवटी. तुम्ही आमच्या आई बहिणीवरती हात टाकला, पुन्हा डबल त्या भानगडीत पडत नाही. काठी सुद्धा डावचायची नाही पोराला, काठी सुद्धा. हा
आज मितीला राज्यात सुव्यवस्था आहे का?
मंगेश ससाने याच्यावरतीच म्हणतायत.
जाऊ द्या हो, कोणाचं नका विचारू साहेब, कसल्याला काय किंमत द्यायची, ज्याचं नावच माहित नाही त्याचा प्रश्न विचारायचा तुम्ही.
सुव्यवस्था आहे का राज्यामध्ये? सुव्यवस्था आहे का पाटील साहेब? राज्यामध्ये आज सुव्यवस्था आहे, गृहमंत्री तेच आहेत, त्यांच्याकडेच तो अधिकार आहे. राज्यातली सुव्यवस्था आहे का आज?
नाही नाही, त्याच्यावरती मी आता आज नाही बोलणार, पण आम्हाला मुंबईकडे निघताना एकाही पोराला आडवं पडायचं नाही.
राज्यभर
राज्यातलं पांधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही, पांधन रस्ता सुद्धा. मग बाकीचं तुम्ही तुमचं बघून घ्या. पांधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही राज्यातला. माझ्या एकाही पोराला काठी सुद्धा अशी वर काढली नाही पाहिजे कुठंच. पोलिसांच्या बळावरती मराठ्यांवरती अन्याय अत्याचार करायचा बंद करायचं. आम्ही शांततेत येतोय आणि आम्ही सिद्ध करून दाखवलंय. मुंबईत जाऊन सुद्धा करोडो लोक गेलते, शांततेत गेले, शांततेत वापस आलेत. ही पहिली देशाच्या पाठीवर, जगाच्या पाठीवर मराठ्यांची जात अशी की शांततेत जाऊन शांततेत आली. आणि मी माझ्या समाजाला आव्हान केलंय, फक्त तुम्ही शांत यायचं, शांत जायचं. आरक्षण देण्याची जबाबदारी आमची आहे, तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं, काही गरज नाही दगडफेकीत जाळपोळीची. जो करीन त्याला धरून पोलिसात गाडीत फेकून द्यायचं, अजिबात नाही. पण नाटकं जर केले तर ते सरकारला जड जाणार. आम्ही शांततेत देणार आहेत, तुम्ही पुढून नाटक करायचं नाही.
पाटील साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा निवडणूक आयुक्तांनी केलेली आहे.
दादा, हे निवडणुकाच्या बाबत आलं म्हणून आम्ही आंदोलन कधी करत नाही, एक सांगतो. कारण हे Solapurची ही जी बसलेली टीम आहे यांनाही माहिती आहे की महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा साष्ट पिंपळगावला एक वर्ष आंदोलन सुरू होतं. मी सरकार म्हणून काम नाही करत, माझ्या गरिबाच्या वेदना बघून काम करतो. त्याच्यामुळे ते निवडणुका फेवडणुकाचं मला नाही त्याच्यात ही काय
आपली भूमिका काय असणार त्याच्याबाबत? म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुका
नाही नाही, आता आता कसं काय सांगा मी, आता कसं काय सांगा ना, आताच नाही सांगा ना.
नाही, आपली एक पोस्ट करते की जो नेता आंदोलनामध्ये सहभागी होणार नाही त्याला आपण पाठिंबा द्यायचा नाही, असं आपली एक पोस्ट करते.
काय चुकीचं आहे समाजाचं? काय चुकीचं आहे? समाज जो पोस्ट फिरवतो काय चुकीचं आहे? उदाहरणार्थ आता मी Solapurला सकाळी पण सांगितलंय, आता पण सांगतो, महाराष्ट्राला पण Solapur जिल्ह्यातूनच सांगतो, Solapur जिल्ह्यासह महाराष्ट्राला तुम्ही सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला घरी जाऊन सांगायचं आणि फोन करून सांगायचं मुंबईला चला. सगळ्या सरपंच, आजी माजी सरपंचांना पण सांगायचं मुंबईला चला. नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आजी माजी सभापती, जिल्हा परिषदचा अध्यक्ष यांना सगळ्यांना सांगायचं, महापौर, नगराध्यक्ष यांना की मुंबईला चला. आमदार, खासदार, मंत्री, माजी मंत्री, माजी आमदार, माजी खासदार यांना सांगायचं मुंबईला चला. कारण तुम्हाला मोठं करताना आम्ही झटतो, तुमचे लेकरं बाळ मोठे होते, तुम्ही मोठे होता, तुमच्या डोक्यावर आम्ही रात्रंदिवस प्रचार करून गुलाल टाकतो, डोळे फोडतो. आज आमचे लेकरं बाळ मोठे करायचे तर तुम्ही कसं काय येत नाहीत? मग ते नाही आलं ते आमचं नाहीच ना, त्याचा अर्थ बरोबर आहे. जी का पोस्ट फिरते ती बरोबरच.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर मराठा समाजाने बहिष्कार टाकला पाहिजे.
नाही नाही, बहिष्कार पाडापाडी चांगली असते, बहिष्कार काय टाकायचं, पाडून टाकायचे.
जे येणार नाही त्यांना
दादा, आरक्षण आंदोलनाचे नेमके कोण?
काय केलं पाहिजे?
दिग्दर्शकांनी हा चित्रपट, marathi चित्रपट काढलाय खालिद का शिवाजी. ह्या चित्रपटाच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जातं की इतिहासाचं विद्रूपकरण केलं जातंय चित्रपटाच्या माध्यमातून आणि त्याच्यावर बंदी घालावी. आणि मुख्यमंत्री
सिनेमामध्ये एकंदरीत अकरा मुस्लिम मावळे शिवाजी महाराजांच्या अंगरक्षक होते आणि शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम होते आणि शिवाजी महाराजांनी रायगडावरती मस्जिद बांधली असा एकंदरीत सिनेमात परिचय दिला जातो.
तो
याकडे कसं पाहताय?
नाही ते काय मला मी बघितलंच नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर काय बघू.
ना त्याचा ट्रेलर सध्या वादाच्या भोवऱ्यात.
मी बघितलं बघितलं त्याच्यावर परत काय चुकीचं असलं तर चालणार नाही, पण ते मला बघितलंच नाही आपण ते काय आहे ती. ते आधी स्टेटमेंट द्यायचं. मी कशावर बी काही बोलत नाही बळच, म्हणजे आपण मी ते बघितलं नाही, आणखीन आम्ही बघून घेतो ते काय आहे काय नाही बा, त्याचं जे सत्यता असेल ते बघितल्याच्या नंतर मग नाही.
दादा, जात पडताळणी प्रमाणपत्र जे आहे ना दादा,
कुठल्या दिवशी मार्गस्थ होणार आहे, कसं असणार आहे आराखडा?
आंतरवालीहून सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आम्ही आंतरवालीहून निघणार आहे. पैठण मार्गे शेवगाव, शेवगाव मार्गे पांढरी पूल, पांढरी पुलावरून अहिल्यानगर, दीप्ती नेप्ती चौकातून आळेफाटा, आळेफाट्याहून शिवनेरी गडावरती आम्ही तिथं मुक्काम करणार आहे पहिला, कारण आमच्या राजाच्या शिवनेरी गडाचं दर्शन होईल, कंपाळाला पवित्र माती लावून आम्ही पुढे मार्गस्थ करणार आहेत. तिथून पुढे आता असा प्रॉब्लेम झालाय, आणखी डिक्लेअर नाही केलं, पण इथून गेल्यावर मला करावंच लागणार आहे की आता आमचं मुंबईला शिष्टमंडळ गेलं होतं. शिष्टमंडळाने असं सांगितलं की ते माळशेज घाट जो आहे आणि जुन्नर मधल्या आणि शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याच्या लोकांनी पण सांगितलं ते घाट इतका भयंकर आहे म्हणे की इतकं धुकं आहे तिथं की दिसत पण नाही पुढचं वीस फुटावरचं सुद्धा, आणि खूप दरडी कोसळत्यात आणि पन्नास साठ किलोमीटर असं अंतर आहे की तिथं पंक्चर गाडी झाली तर पंक्चर काढायला जागा नाही, किंवा एखादी गाडी बिघडली एक तर मागचे सगळे लाखो गाड्या आपल्या जाम होणार आहेत. कारण तिला उचलून बाजूला ठेवू पोरं म्हणले तर जागा पण नाही बाजूला ठेवायला. लोटीत नेवा पंक्चर झाली गाडी तरी नाही. कोणाला चहा प्यावासा वाटला, नाश्ता करावा वाटलं तर वाटाणे काहीच नाहीये. मग ते हाल होऊ शकतात आपल्या लेकरांचे. म्हणून काहींचं म्हणणं आहे आमच्या गेलेल्या शिष्टमंडळाचं आत्ताच्या मुंबईच्या की शिवनेरीचा पहिला मुक्काम आपलं काही कटत नाही आणि किलोमीटर पण वाढत नाही, सतराच किलोमीटर वाढतंय असं म्हणणं आहे. फक्त कल्याण कटतंय. तर आपण असं करूयात की शिवनेरी गडाचा मुक्काम करून चाकणला जाऊ, राजगुरू मार्गे चाकण खेड मार्गे, आणि तिथून अं पुढं तळेगाव, तळेगाववरून लोणावळा, वाशी, चेंबूर आणि आझाद मैदान. म्हणजे असं गेलं तरी आम्हाला माळशेज घाटातून कल्याणला जायला लागतं आणि कल्याणहून वाशीला जावं लागतं. आणि इकडून सुद्धा फक्त कल्याण कटतंय, चाकण मार्गे गेलं तर बरं राहील. तरी आता इथून गेल्यावर मी विचार करत, पण शक्यतो जर पोरांचे हाल होणार असले तर मार्ग मात्र शिवनेरी पर्यंत बरोबर, तिथून पुढे मात्र चाकण मार्गे लोणावळा मार्गे टाकावं लागणार आहे.
दादा, आरक्षणाचे
तुम्हाला समांतर लढा उभा करण्याचं सरकारचं एक प्लॅनिंग आहे, त्याकडे तुम्ही कसं
त्याच त्याच त्याचं नाव नाही घेत मी कवाच, त्यांनी घेतल्याशिवाय तिकडून. हे आता यांनी बायांनी विचारलं म्हणून ते नाव घेतलं नाही, मी नाव नसतं घेत. हा,
बघताय? समांतर आंदोलनाच्या तयारीत आहे ते.
ते पहिल्यापासून आता पाटीलच पण दिले आमच्या आमच्या पाटीलच पण दिले. ते आम्ही काय मागायला लागलो की कोणीतरी उठतो आणि आम्ही काय महत्व देत नाही तेवढं. असे किती काय येते आणि किती काय जाते.
अनेक विद्यार्थ्यांचं ते जात पडताळणी प्रमाणपत्र मिळालं नाही दादा, अनेक विद्यार्थ्यांचं जात पड
राज्यभरातून तुम्ही आंदोलनासाठी मुंबईला जाणार आहात. मुंबईची स्थिती ही फार मोठी भयानक असणार आहे. सगळे लोक तिथे येणार आहेत. म्हणजे त्या त्या परिस्थितीची म्हणजे भूमिका तुमची कशी असेल काय, म्हणजे मुंबई बंद पडण्याची शक्यता दाट आहे जर का राज्यभरातून मराठा समाज आला तर.
लोक गेल्यावर बंद नसतं पडत तर सुरू राहतं, बंद नाही पडत, सुरू राहतं. शोभा येते शहराला, मार्केटला शोभा येत असते. उलट माणसंच नाही गेल्या नुसते डांबरीच राहिले त्याचं कुत्रीच हिंडते नुसती. माणसं गेल्यावरती शहराला शोभा येते, शहर उठून दिसतं, गोंडस असं गोड चांगलं दिसतं सुंदरपैकी. माणसं सगळे येते तिथं, काळे बेंद्रे लाल पिवळे कसे बी येतात लांबून तिकडून ते पांढरे. आम्ही काय काय आमचीच मुंबई, आम्हाला रोग आला काय जायला मुंबईत कमून नाही येऊन द्यायचं. आम्ही काय वाईट करतो का? आमची मुंबई आमचं राज्य आहे, न्यायासाठी तिथं चाललो, आमची राजधानी आहे. आम्ही फक्त न्यायासाठी चाललो, आम्हाला काय येऊन द्यायचं नाही का? आम्हाला बघायचंय मुंबई कशी असती, मंत्री कसा झोपवतो, कोणत्या गादीत असतो, कुठं काय करतोय काय नाही, बंगला कसा आहे, मंत्रालय कसलं आहे, तिथं रेल्वे कशा पळतात, विमान खालून पळतं वरून पळतं. आम्ही बघितलं नाही पाहिजे का बाबा? बघून ना आमची मुंबईतली किती सुधारणा झाली जगाच्या पाठीवर आमच्या मुंबईची. आम्ही बघितलं पाहिजे बिस्किट कसं निघत, ते बैल कसा आहे ते झाला देव, ते काय याचं काय नो हा ते मार्केटचा कोणच्या आम्ही बघून ना आमच्या लेकरं बाळ खेळात मरत बरे आले त्यांचं काम करू करू. एखाद बार आपलं किती उच्च दर्जाचं शहर झालंय जगाच्या पाठीवरती, बघितलं पाहिजे, पोरांना बघायला येतं. न्याय देण्याची ती एक भूमी आहे, आम्ही न्याय घेणार आहेत, मुंबईत जाऊ.
साहेब.
सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासहितच निवडणुका होतील. तुम्ही याकडे कशा पद्धतीने बघताय?
चांगलं आहे ना, हो ना मग चांगलं आहे ना, हो ना, आता काय अडचण नाही.
दादा, निर्णायक लढाई आता सरकारकडे तुम्हाला काय अपेक्षित आहे?
काय कुठल्या पडले?
मराठा मराठा आणि कुणबी एक आहे, हो अध्यादेश जी आर आम्हाला पाहिजे, हटणार नाहीत.
त्याशिवाय तुम्ही मागं हटणार नाही.
कारण आम्हाला त्यावेळेस असं सांगितलं होतं की कुठला कायदा पारित करायचा असला आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी मान्य करायची असली तर आधार लागतो. कायदा आणि घटना आधाराशिवाय चालत नाही, आम्हाला चालवता येत नाही, आम्हाला कायदेमंडळ चालवावं लागतं. आधाराशिवाय आम्ही जनतेला काय उत्तर द्यायचे, तर तुमच्या मागणीसाठी आधार लागतो. तर आता अठ्ठावन्न लाख नोंदींचा अहवाल सरकारकडे आहे. अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल समिती त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे, समिती गठीत त्यांनी केली आणि अहवाल पण समितीनं त्यांच्या सरकारला दिलाय. आता तुम्हाला मराठा आणि कुणबी एक हे जी आर काढायला काही हरकत नाही. आतापर्यंत दिलेले ओबीसी आरक्षण ज्याला ज्यांना ज्यांना दिलं गेलं, ज्यांना ज्यांना पोटजात उपजात म्हणून घातलं गेलं, कोणाचाही आधार नव्हता, कोणाचाही निकष जुळलेला नाहीये, फक्त पोटजात दिसली तत्सम म्हणून म्हणून आत घातली. आमच्या तर नोंदी आहेत अठ्ठावन्न लाख, त्याच्यामुळे कायदा पारित करावा लागेल. दुसरं हैदराबादचं गॅजेट आम्ही घेणार आहेत, सातारा संस्थांचं गॅजेट आम्ही लागू करून घेणार आहेत, कारण पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतोय त्याच्यामध्ये. आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं औंध संस्थांचं, औंध संस्थांमध्ये इतके पुरावे आणि इतक्या नोंदी आहेत की अख्खा पश्चिम महाराष्ट्र कोकण बसू शकतो, इतके पुरावे आहेत. मग आम्हाला ते, ते पण घ्यायच्यात. म्हणजे मराठा आणि कुणबी एक आहे, ते तिन्ही गॅजेटेर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी सुद्धा आम्ही यावेळेस घेणार आहेत. अधिसूचना काढली. राज्यातल्या सरसकट गुन्हे मागे घेण्याचा शब्द त्यावेळेस सरकारनं दिला होता. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या बांधवांचे काही आर्थिक मदत त्यांची राहिली, त्यांच्या सरकारी नोकऱ्या आल्यात. अशा आठ नऊ मागण्या आहेत ना आम्ही सरकारकडे दिलेल्या, त्यांच्या त्या पाठ झाल्या. आता तुम्हाला काय सांगावं, त्याच्यामुळे त्या पुऱ्या घेणार आहेत. त्याशिवाय मी मुंबई सोडित नसतो आणि मराठी याबारे सोडित बी नसते. आणि इतके मराठी पहिलीच मराठ्याला बघणार आहेत, फक्त आडवं चालायचं नाही फडणवीस साहेब.
दादा, याच्या आधी आपण मुंबईकडे कूच, त्याच्यानंतर आता पुन्हा मुंबईकडे कूच करताय, पण यावेळेस पुन्हा परत येण्याचे काही चान्सेस आहेत? पुन्हा कोणी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, कोणी तुम्हाला आश्वासन दिले की परत फिरा, त्यावेळेस काय निर्णयाची भूमिका असेल?
नाही नाही दादा, दरबार नसतं होय ते, ते एकदा झालं असतं, काय असतं, हा मग झाले नाही तर कसे.
मागच्या वेळेस फसवणूक झाली असं वाटतं तिथं बोलून?
काय असतं, प्रत्येक वेळेस माणूस काहीतरी एखाद्या समाजाची, मोठ्या समाजाची जबाबदारीनं आपल्याला काम करायचं असतं, त्यावेळेस विचारपूर्वक मला पावलं उचलायला लागते. काही वेळेस चार पावलं मागं सरकून पुढे सरकून समाज जिंकायचा असतो. ताठरपणाच्या आडमुठ्याच्या भूमिका जाऊन मला माझा समाज संपवायचा नाहीये. माझ्या समाजाला कुणी आडमुठं म्हणू नये, मला कुणी आडमुठं म्हणू नये, म्हणून आम्ही त्यांना दीड वर्षाचा वेळ दिलाय. इतका देशात कुणीही दिलेला आतापर्यंत नसणार आहे, त्याच्यामुळे आम्ही वेळ दिला तुम्हाला. आणि तिथं आम्हाला दोन हजार बाराच्या कायद्याची दुरुस्तीची आवश्यकता होती, कारण आम्हाला ओबीसी आरक्षणात जायचंय, त्यामुळे ती झालेली प्रक्रिया बरोबर आहे. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना त्यांनी काढली, कारण आम्हाला दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करून ओबीसी आरक्षणात जायचंय. फक्त फसवणूक इथं झाली, सहा महिन्यात अंमलबजावणी करू म्हणली होती, ती केली नाही, ती फसवणूक.
मागच्या मुंबईला त्यावेळेस फसवणूक कोणी केली नेमकी? एकनाथ शिंदेने केली, देवेंद्र फडणवीस?
नाही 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 पुन्हा तेच सांगतो मी तुमच्या, तुम्ही लक्षात ठेवा की आम्ही आमची मागणी होती ओबीसी आरक्षणाची. ओबीसी आरक्षणात जायचं म्हणलं दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करावा लागणार आहे. एकोणीसशे सदुसष्ट पासून ज्या ज्या वेळेस कायदे दुरुस्त करत करत आले, पोट जाती उपजाती जाती घालताना त्यावेळेस दोन हजार बारा पर्यंत आले आणि दोन हजार बाराला आल्यावर आमचं आंदोलन सुरू झालं की आम्हाला ओबीसीतच पाहिजे. आता ओबीसीत पाहिजे म्हणल्यावर त्या कायद्याला लॉक केलाय, ते कायदा तर आम्हाला दुरुस्त करून लॉक तोडून तर आत जावं लागेल, त्याच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही, वाटच नाहीये ओबीसी आरक्षणात जायची. मराठ्यांनी जे पंच्याहत्तर वर्षात होत नव्हतं ते मुंबईत जाऊन वाशीत एका दिवसात लॉक तोडलंय. ते जर ते टिकणार नाहीये, ते जर चुकीचं आहे सगळ्या सोयऱ्यांचं, तर मग छगन भुजबळ ते विरोध कम करतात सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करू नका म्हणून. ते जर टिकणार नाही ना मग विरोध कशाला करायचा? यांचे सगळ्यांचे शंभर दीडशे जणांची एक टोळी होती की सगळ्या सोयऱ्याची आधी सूचना काढली, तिची अंमलबजावणी करायची नाही, त्याच्यावर हरकत मागितल्या तर कशाला हरकत दिल्या मग यांनी? ती कायदा टिकणार आहे कारण ती विशेष मागास वर्ग, मागास प्रवर्ग, मागास वर्गांसाठी ज्या ज्या ओबीसीच्या जातीत त्यांच्या सगळ्याच्या सोयरे जाणार आहेत, नुसते मराठीचे नाही, म्हणून तो कायदा टिकणार आहे आणि तो टिकतोय सुद्धा, तो कुठे जात नाही. आणि मी एकट्याने नाही केला देऊ, तिथं हायकोर्टाचे वकील होते, तिथं मराठ्यांचे अभ्यासक होते, आरक्षणाचे कायद्याचे अभ्यासक होते, घटनेचे अभ्यासक होते, आमचे सगळे समन्वयक तिथं होते, सगळ्यांनी ठरवलं हे बरोबर आहे का? आणि त्याच वेळेस मी साडेतीन चार वाजता पाठ घेऊन सांगितलं की ओके टिकणार आहे. त्याच्यामुळे कोणाला काय म्हणायचं म्हणू द्या, समाजाचा माझ्यावर विश्वास आहे, महासमाजावर.